राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे ह्या चॅनलला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि आपला जो आत्ताचा चॅनल आहे कलम 302, ह्या चॅनलवर तुमचं हार्दिक असं स्वागत. लय महत्त्वाचा विषय होता. आजची जी घटना आहे ही घटना घडली या छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणची महिला आहे आणि तिचं लग्न मुस्लिम समुदायातली, तिचं लग्न कल्याण शहर या ठिकाणी झालेलं आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय हा. आणि काही म्हणजे सामाजिक बाण बाळगून आपण त्याचं काही नाव ओपन करायला नको, पण जे आहे ते फार भयानक आहे. आणि ह्या जगात काय काय नीच प्रकार चालले आहेत हे पण तुमच्या लक्षात येईल. म्हणजे कसं होतं आहे की पुण्यात तर ह्याचं लोन जास्त आहे. पुणे मुंबईसारख्या दोन शहरामध्ये लय लोन आहे. आपण जे म्हणतो ना की बाबा हो, दुनिया लय सुधारली आणि जेवढी सुधारली तेवढी बिघडली बी, ती कशी बिघडली आपल्याला बघायला मिळाल. जाफर बेग हा जो मुस्लिम तरुण आहे कल्याणमधला, <clears throat> त्या जाफर बेगचं लग्न होतं. त्याची जी पहिली बायको आहे तिचं नाव आहे तराना बेगम आणि ती कुठली आहे? छत्रपती संभाजीनगरची. जसं त्याचं लग्न होतं, हा असतो एका कंपनीत कामाला आणि क्लार्क म्हणजे थोडं कमी दर्जाची नोकरी असती, तिथं तो कामाला असतो. त्या बॉसने त्याला घेतलेला असतो. ह्याचा जो स्वभाव आहे जाफर बेग, जाफर बेग तुम्हाला कळला की तुम्हाला सगळं कळलं. बघा माणसं कसली कसली जगात. हा जो जाफर बेग आहे हा अत्यंत लाळगोठ्या स्वभावाचा माणूस आहे. दुसरी गोष्ट, हा अत्यंत चॅप्टर तर आहेच लांडगेवानी कोल्यावानी, पण हे कुणाला 10 रुपये खर्च करणार, पण लोकांचा फुकटचा चहा कावा मिळतो, डबल डबल पिणार, कुठं काय फंक्शन असलं की सगळ्याच्या पुढं हजर. आणि इतका लाळगोठेपणा करायचा त्या बॉस पुढं की लय भयंकर म्हणजे हा. आणि एकदम असं बोळसरपणाचा आव्हान आणायचा, म्हणजे मुख्य माझाचा म्हणा ना तुम्ही की बॉ कर्नेल चुकायचं नाही आणि करायचं ते करायचं, असला माणूस. याचा बॉस याच्यापेक्षा दुप्पट. म्हणजे कसं, जसे राजा तशी प्रजा, तसं मते प्रजा जर दारू पिऊन दारूच्या बाटल्या घेऊन आणि पैसे 1,500-1,500 रुपये घेऊन मतदान करणारे असन तर उद्या किती बी जर पण ठोकले तरी काय फरक पडतोय? आपला बी दोष आपण बघितला पाहिजे, तसं असतं. ह्या घटनेमध्ये हा जो जाफर बेग आहे, हा जाफर बेग आणि त्याचा जो बॉस आहे ते गडीभर त्यांनी गंठे मारले की हा पटकून पळत जायचा. सर काय मग त्यांनी सांगायचं काम, ही फाईल आणा ती फाईल आणा, आणतो असं ते म्हणा ना, ही फार वाकायचं जुखायचं त्याच्या पुढं काय सांगायचं, तिला लाळगोटेपणा करायचं, त्याचा स्वभाव त्याला माहीत होता. आणि मग त्याचं वाक्य एक लय फेमस होतं त्या जाफर बेगचं. सरांनी बोलावलं बॉसनी, साहेब तुम्ही ताट आणि मी तुमची वाटी, सारखं बरं का, आणि आशीर्वाद राहून द्या पाठी, असं तो म्हणायचा.
ह्याचं लग्न झालं ते तराना बेगमशी आणि जो बॉस आहे त्याला एक लय खोडीचं होतं. म्हणजे कोणाची जनावराला सुद्धा खोड असते, त्याची माणसाला बी खोडी राहतात, त्या कळून येत नाही. प्युअर मुख्य माझा जास्तात काही. तो तिथलच्या महिलांना थोडं नियाळायचा, चेकआउट करायचा, त्यांच्या शरीराला म्हणजे वासनांद नजरेने बघायचा असला तो बॉस. मग ती साकटला साकटी मिळल्यावर आणि तो बॉस तसला आणि ही लाळगोठ. शिव म्हणला, साहेब माझं लग्न झालं, सगळं झालं, खर्च वाढला, आता थोडं वाढवा ना आपलं, नाही का, म्हणजे 2000 वाढलं तर लय झाले, म्हणजे पेमेंटचं सांगत होता. आणि मग तो म्हणायचा, अरे तुझं लग्न झालं, माझ्या ह्याच्यामुळे मी नाही येऊ शकलो, पण तू कमीत कमी आला तरी बोलायचं, आज संध्याकाळीच चला साहेब, आज संध्याकाळीच, हां सर चला आज संध्याकाळी. मग मला असं तू कसं जातो? मला मी बसने जातो, कधी कधी विदाऊट जातो, बिगर पैशाचा, माझ्या गाडीत चल. आता बॉसचं जिकडं रस्ता होता घराचा, ह्याचं घर त्या जाफर बेगचं मधीच होतं. गेला बघायला, दरवाजा उघडला त्या तरानानी. तराना अत्यंत देखणी सुंदर मुलगी आणि नवी नवरी ती. ती उघडलं की मुस्लिम महिलांच्यामध्ये कसं असतं की जरा परपुरुषापासून ते अलिप्त, म्हणजे लांब राहतात, लय असं लय डोकं लावित नाही, ते हिजाब बिजाब असून त्यात फक्त डोळे दिसतात. नवरा आहे ठीक आहे, पण डायरेक्टच अनोळखी माणूस म्हणलं ती थोडी लाजल्यावानी झाली. ह्याने बसावलं, मला बसा बसा, आपलीच माणसं आहेत, म्हणला चहा ठेव फर्स्ट क्लास, आमचे बॉस आहेत असं तसं. ती लाजल्यावानी झाली, गेली, चहा आणून दिला. आणि मग ह्यानी ती बघितलं. आता ह्या तरानावर हे झालं फिदा बॉस. हां, म्हणला काय रे, तुझ्यापेक्षा सुंदर बायको पटकावली तो, आ कशी काय एवढं सुंदर बायको मिळाली तुला? म्हणला साहेब कसं आहे तुम्हाला खरं सांग का, ही सगळी तुमची कृपा आहे. म्हणला तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही ताट मी वाटी आणि आशीर्वाद राहून द्या पाठी. म्हणले माझ्या नाही कळलं. अहो म्हणलं तुम्ही मला नोकरी दिली चांगली, नोकरीच्या बेसवर तर मला मुलगी मिळाली. हां असं त्याला मग साहेबाला पटलं, ते चहा पिऊन नेऊन, पण साहेबाच्या डोक्यामध्ये तिचं तारुण्य राहिलं. मग असंच असतं, लोकांना कळत नाही. त्याच्यामुळे मी सांगतो, साहेब असू, कुत्रा असू, मित्र असू, दाराच्या बाहेर हां यांचं आत काम नाही, नाही तर करेक्ट कार्यक्रम. हे कलियुग आहे, काय होऊ शकतो तुम्हाला सांगतो. या घटनेमध्ये साहेबांनी 2-4 दिवस गेलं, म्हणला संडे म्हणजे रविवार आहे, म्हणला आता सुट्टीचा दिवस आहे, काय मटण बिटन बनवतो का नाही, येतो खायला म्हणलं मी. हां जेवायला बिवायला बोलत जा की जरा. <coughs> साहेब तुम्ही ताट मी वाटी, आशीर्वाद राहून द्या पाठी. या तुम्हाला एक नंबर, ते पिवळं वेगळं, फ्राय वेगळं, हां आणि रश्श्याचं वेगळं, बासमती राईस साईडला कडला, हां नसला तर इंद्रायणी आलं ना ताट. त्या दिवशी मात्र ही जी तराना बेगम होती ना, स्त्रीला, मग ती कुठल्या धर्माची असून द्या, स्त्रीला परमेश्वरांनी किंवा ती आता मुस्लिम आहे ना, ती अल्लानी म्हणा, ते तिला एक विशेष वरदान दिलेलं आहे. ते म्हणजे एखाद्याची नजर त्यांना लहानपणापासून ते ही असते की क्विक ओळखणार की ही समोरची अवलाद चांगल्या नजरेची नाही. तिने पहिल्या वेळेस चहा देताना टाळलं होतं. मग तिने काय केलं, आज साहेब जेवायला येणार आहे, पण तिला तपल्याच नवऱ्याचा राग येत होता. आपली अवलाद मुळात शहाणी असती तर बाहेरची अवलाद आत आली नसती. आपलीच अवलादला बूट चाटायची वृत्ती पार्टीचं काय करणार ना बाय. आणि शेवटी नवी नवरीला कसं थोडं लगेच नाही चिडता येत, जरा बिचारी गप असती, ते अंदाज घेत असते कोण कसं कोण कसं. हिने अख्खा काळा हिजाब टाकला, कारण हिची ही मुलगीच चांगली होती, 5 टायमाची नमाजी होती, हिची इच्छा नव्हती ह्या अवलादीच्या पुढं जायची. हां, त्याची नरक ती ओळखली होती. जेवायला बिवायला वाढलं, पण हियाला फक्त डोळत दिसायचं. हां, त्याला काय बुवा अख्खा हिजाब. <coughs> शे झाल्या शे जरा वैतागल्यावानी झालं. मग म्हणला बरं कुठं जाताय कार्यक्रम कर, तुमच्या सगळ्या नाड्या माझ्याच हातात आहेत. म्हणला हा. गेला बुवा कारखाना म्हणजे कंपनीत कामाला घेतला बोलून परत त्या जाफर बेगला. म्हणला माझी इच्छा चालली, तुझा बरेच 1-2 हजार रुपये वाढवायचं म्हणतोय, 5,000 वाढवायचं माझ्या डोक्यात येत. हां, पण काही रंगारंग सेवांचा माझ्यासाठी तू काय करू शकतो? हां, म्हणला तुम्ही म्हणताल ती करू शकतो. हां, <coughs> म्हणला काही घरचं काय होईल का नाही, म्हणजे काय जमल का नाही काय घरचं? म्हणला एनी टाईम. हां, एनी टाईम म्हणला, फक्त रातचं नको, ते दिवसा नको, रातचं. ह्या जगामध्ये स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या बढती मिळण्यासाठी, स्वतःच्या पगारात वाढ होण्यासाठी, पैशासाठी, नोकरी टिकून राहण्यासाठी स्वतःच्या बायका बॉस खाली घालणारे लोक आहेत, हे लक्षात ठेवा. बऱ्याच ग्रामीण भागात ह्या विषय माहीतच नसतो आणि हे प्रमाण जास्त आहे. म्हणजे किती कॉम्प्रोमाइज करायचं ते, म्हणजे स्वाभिमान बिभिमान काहीतरी असतो काहीतरी, म्हणजे नाही का, म्हणजे अशा ह्या जगत्यातच अवलादी कशाला काय, पण ह्या अवलादी जर अशी असती तर तुम्हाला माहिती आहे का येणारी पिढी यांची कशी होईल, काय सांगता येत नाही, कशी होईल कोणाला माहिती बुवा आता. हा, ती अशी नंबर बिंबर लाया म्हणली, ये 27 नंबर जाऊन दे, जाऊ उरकलं का 28 नंबर, असं व्हायला बसलं येणाऱ्या काळात. बरं झालं आपण तोंडासून आधीच जाणार आहे, काय होऊन सांगता येत नाही. अशा प्रकारे यांचे ठरलं. तुम्हाला मी लॉजला घेऊन येतो, पण माझं तेवढं ह्याचं करा. हां, तुम्ही ताट मी वाटी आणि आशीर्वाद राहून द्या पाठी. त्याला काय तेच पाहिजे. लॉज घेतला. तो बॉस जरा हुशार होता. तो काय म्हणला, हे बघ जे काही करायचं मला कुठल्याही प्रकारची जबरदस्ती आवडत नाही, संमती असेल तर ठीक आहे, तुझी तर आहे समजा संमती, तू मॅनेज कर, नाही तर जाळ झालं त्याचा आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण मला माझी नोकरी प्रिय आहे, ती काय बाकीचं हे नको करू, गोळ नको करू काय, ती द्यायची जरा. मला मी आहे ना, तुम्हाला काय करायची. लॉजला रात्री 9:30 वाजता हा स्वतःच्या बायकोला घेऊन गेला. चल मला जेवायला नेतं तुला, रूम घेतली, कवर आपण घरी झोपायचं, इथं झोपू आज, असं म्हणून त्या रूममध्ये नेलं. रूम नंबर 14मध्ये नेलं. त्या रूममध्ये नेल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर त्यांनी बेशुद्ध स्प्रे मारला. हिला वाटलं सेंटची मारला, तिला आली गुंगी, झोपले तिथंच.
नवीन नवरी आहे, 2-2.5 महिने झाल्यात लग्नाला, म्हणजे अवलादी कशा आहेत बघा ह्या. ही निघालं बाहेर, बॉसला म्हणला जा ओके कार्यक्रम करून या माघारी, असं आहे. हा गेला, बघ ती बेशुद्ध. पण आता कसं असतं, बॉस कसा असला तरी डायरेक्टच स्त्री पुढं स्त्रीभोग मिळतो मला, तो काय मागं हटतोय. त्याने आपला करेक्ट कार्यक्रम रंगारंग कार्यक्रम उरकला बुवा अर्धा पाऊण तासात, पण ती बेशुद्ध अवस्थेत उरकला, उरकून त्या समजा. ही झाली जागी. आता थोडं ही होतंच ना, याचं उरकत आलं, ही चढीनी असते, ती जागी झाली, ती उठली आणि लांब लांब बोट होती त्याची, हा अशी चापकुनी मारली. तुम्हाला सांगतो लेडीजचा असू लय लागतो, ज्याने खाल्ल्या त्यांना विचारा. हा अशी चापकून लावली ना, डायरेक्ट वळच उठलं. याने आपला रुमाल काढला आणि बाहेर इथं लावला आणि स्टाईलमध्ये बाहेर आला. याला म्हणायचं बॉस, ध्यानात ठेवा. मला काय नाही थोडी दाढ दुखते रे, कारण त्याची वन कुणाला दिसू नाही म्हणून, त्याला माहिती आहे 2-4 तासात जाणाराची म्हणून. काय दाढ दुखते जरा, पण कार्यक्रम ओके झाला. ते पुढचं असेल तू जरा हँडल कर, मला प्रॉब्लेम नको आहे बरं का, मी चाललो. रुमाल धरला आणि गेल निघून. हा जो नवरा आहे जाफर बेग, हे तराना बेगमजवळ आला आणि तिला म्हणला काळजी करू नको, हे जे काय झालं त्याला माझी संमती होती बघा, पण असं समज मीच केलं, ह्याच्या बापान धंदे केलं का, आता बॉसनी केलं आणि तू केलं, फरक आहे का नाही? अशी लोकं आहेत मार्केटमध्ये. ती बिचारी गप बसली, कारण नवीन लग्न झाले लगेच बापा कुठं करा, पण तिला जरा मेंटली शॉक बसला होता या गोष्टीच्या की बाबा हे चाललंय हे काय बरोबर नाही. आपण पोरगी हुशार होती, हा शेवटी तिच्या देवाने तिला तशी बुद्धी दिली असेल की विरोध, कारण तिची मर्जी विरुद्ध विषय झाला होता, तिने चापकावली होती, त्यामुळे चापकावली होती. तिने डोकं असं लावलं, इथं जर याला रपकावा किंवा याला विरोध करावा तर हा आपला काटा काढून मग आपल्या बॅगमध्ये कुठं नेऊन टाकाय बसलाय. गप एक नाही दोन नाही, गपचिप निघाली, रिक्षा केली, आले घरी. घरी आले की रात्रभर ती काय तिने विषय घेतला नाही, शांत झोपून राहिली. सकाळ जशी झाली 8 वाजता तिने छत्रपती संभाजीनगरमध्ये तिच्या आईला आणि मोठ्या भावाच्या बायकोला, हे जवळचे माणसं म्हणजे लेडीजने एका लेडीजपाशी त्या विषय सांगितला की 2.5 महिने लग्न झाले, माझ्या नवऱ्याने स्वतःच्या बॉसबरोबर मला रात्रभर झोपायला सांगितलं. ते आता कसं आहे, एखादं कुटुंब चांगलं सुसंस्कारी असल्यावर ते त्यांना ते डोक्यावरून पाणी गेलं त्यांच्या. म्हणली त्याला सोडून दे आणि तू इकडे ये. त्याला काय टाईम लागतो का? आता धरली गाडी की डायरेक्ट माहेराला. माहेराला गेली. त्या माहेराला गेल्यानंतर तिने तब्बल 28 लाख नाही सॉरी 15 लाख रुपयाची केस टाकली त्याच्यावर. हा ती डोला पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे म्हणून. ही तर वैतागली बा मारणार, ह्यांनी ट्रिपल तलाक दिला, असं झालं तसं झालं, ह्यांचं चाललं होतं मॅटर. पण तो त्या प्रकरणातून मोकळा झाला. पहिली गेली, विषय संपला असं तुम्हाला वाटतं, पण विषय संपला नाही, इथं खरा विषय सुरू झाला. दुसरं लग्न आयशा नावाच्या मुली, कन्नड नावाचा तालुका आहे बघा ती, त्या कन्नडमधली एक मुलगी केली आयशा म्हणून.
आयशा म्हणून केली की त्यांनी तिला पण तसंच सांगितलं की माझ्या बॉसबरोबर, पण आता मला स्प्रेवर कार्यक्रम नको बॉस, जरा संमतीनेच होऊन द्या, माझ्या बॉसबरोबर तुला रात्र काढावं लागेल, एका पार्टीला घेऊन जायचं, बॉसला म्हणायचा बॉसबरोबर डान्स कर, स्पर्श कर त्याला, त्याच्या कमरत हात घाल. आता ती मुलगी ह्याचं दुर्दैव म्हणा किंवा कसं आहे म्हणा, ती मुलगी संस्काराने चांगली होती किंवा स्वतः नवरा ती तिच्या डोक्यात बाग म्हणली हे आपल्या बापाने शिकवलं नाही आपल्याला, आमच्या आबूनी हे सांगितलं ना, आम्ही नीट अजिबातच नाही सांगितलं आणि नीट पाडायची म्हणले तुझी, तू असलं वळवळ करू नको जास्त. ती जरा तापडत होती, मग वळवळ करू नको म्हणले शीत आईला ही दुसऱ्या साहेब रॉंग नंबर लागला का, माझं कोणचं ऐका ना सध्या, मी एवढं प्रगतीचं सांगतोय तरी, असा विषय लोकांचा. बॉस <coughs> वेट अँड वॉच, आईला मला पहिल्यात हुकलोय काय गावलं नाही, नको मॅटर व्हायला, मला येऊ नीट समजाव, नीट समजाव, तर वेळ लागून दे पण नीट समजाव, असं असतं ती. मग ह्यांनी डोकं लावलं, मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मग ह्यांनी डायरेक्ट थोडे 90 टाकून आला आणि तिला मारहाण करायला सुरुवात केली बा बायकोला, नवीन नवरी हा नाही जा तिला, का तू माझं ऐकत नाही, त्याला काय होतं एक दिवस बॉस आला म्हणून बरोबर, हां आणि बॉस बरोबर तुला झोपावंच लागेल असं तिला स्पष्ट सांगितलं. आता स्पष्ट सांगितल्याच्या पुढं तिला मारहाण केली, तिच्या डोळ्याच्या वर खाली थोडासा काळं निळं झालं हे नाही का, आणि डोळा सुजला, लाल झाला. बरं, तिने रात्र जाऊन दिली. सकाळी 9 वाजता बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये तिने नवऱ्याच्या विरुद्ध आणि बॉसच्या विरुद्ध दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. आणि मग तुम्हाला माहिती आहे लेडीचा कायदा कसा आहे, मग महिला कॉन्स्टेबल होत्या किंवा ही, तुम्हाला सांगतो हा जो जाफर बेगी आणि त्याचा तो बॉस आहे, दोघंही उचलली पालखी त्याची. हा दोघं एकाच गाडीत, बॉसच्याच गाडीत बसून आणली, काय तो पैसे घालायचे शासनाचे, तिथून आणली, रिपीट केली त्यांनी. आता कसं आहे, कायदा आहे शेवटी, पहिली लय समाधान वाटलं असेल, लय बरं वाटलं असेल, हा ते समजा घटस्फोट झाला पण 15 लाखाच्या बदल्यात झाला असा विषय. हिचं दुसरीनी करेक्ट कार्यक्रम टाकल्यानंतर ह्या कायदेशीर केली. आजची परिस्थिती दुसरीला बाहेर निघून गेली आता. हा, आणि हा ह्यांची पालखी आजच्या तारखेला पण कोर्टात आणि कोर्टातून जेलमध्ये, हा तर काही विषय नाही. पण अशा स्वरूपाची केस मला या गोष्टीतून हे तुम्हाला जाणवायचं की ही जी समाजात जे चाललं आहे ना, ही सगळं कलियुग म्हणा काय म्हणा, पण ही नीतिमत्ता वेगळंच काम जे चाललं आहे ना, ही पुढं अजून उग्र रूप धारण करणार आहे, अतिशय उग्र. आणि वयस्कर माणसं म्हणते भगवान उठाले, ही जास्त बघण्यात मजा नाही लय. हा, त्याच्यामुळं अशा प्रकारची भयानक परिस्थिती सध्या वास्तव आहे की आपली बायको दुसऱ्याला, दुसऱ्याची बायको आपल्याकडे व आपली बायको फायद्यासाठी नोकरीसाठी बॉस खाली घालणे हा प्रकार आळा घालण्यासारखा नाही, जास्त त्याच्या मनचा प्रश्न आहे असा विषय. हा, आणि याचं कारण एकमेवच आहे की देवाकडची अध्यात्माकडची ही कमी झाली लोकांचं. आता त्यांना फक्त ते लाल हागत्यात ती काय म्हणतात त्याला, ती पिझ्झा, बर्गर, चायनीज असलं वांगाळवाणी खायला, दारू डोसायला, कधी डुप्लिकेट असते कधी चांगली असती, असलेलं बघायचं आणि जोंबाजोंबी ह्याच्या पलीकडे लोक नाही. आणि थोडे दिवस जागणार असं बेसळयुक्त औषधाचं खाऊन काही कॅन्सरने काही अशी मरबेलही चालू आहे. पण हे असल्या प्रकारचं जीवन माणसं जगणं पसंत करतात, पण अध्यात्म नको, त्यातलं पावित्र्य नको. कित्येक जणांनी धूप किंवा अगरबत्तीचा वाससुद्धा घेतला नाही, त्या देवाला वाहिलेल्या फुलांचा वाससुद्धा घेणार का, किंवा ती पूजा करताना जी आत्मभूती मिळते किंवा आत्म आनंद मिळतो तोही आनंद ह्यांच्या नशिबात नाही. रामकृष्ण हरी माऊली.